गन्ना का फन्ना YouTube Channel सर्वांचं स्वागत करतो. म्हटलं भाऊ, त्या याच्या वेळेस म्हटलं बाळासाहेबानं जे त्याचे आमदार गेलते का नाही, कोणी पानठेलावाला गेला, कोणी भाजीपाला विकणारा गेला, असं जे चौक आहे म्हटलं, तिथं गेलो का नाही, मला असं वाटलं की म्हटलं प्रवीण तायडे बा जिल्हा परिषद सदस्य होते, सदस्य झाल्यानंतर आमदार झाल्यानंतर लय मोठ्या मकानात राहत असेल. मी विचारलं मग प्रवीण तायडे कुठं आहे आणि काय आहे, तर प्रवीण तायडे भेटले कुठं मध्ये या मायबीन त्या याच्यावर. आणि ते लहान लहान लेकरं काय ताल आहे बाबा. म्हणजे सर्वसामान्य माणूस जर आमदार झाला तर तो काही कोणाला विसरत नाही. आणि हे वयात बाप प्रवीण तायडे. राम राम हो भो, राम राम राम. काय बाबा प्रवीण भो, तुमचं तर कसं हे ना थोडं अंधारात दिसत नाही ना तुम्ही. मला एक समजत नाही, तुम्ही जे आमदार झाले आणि सर्वसामान्यसारखे निरा इथंच बसून राहिले, तर हे काही म्हणजे अजूनही काही आमदारकी तुमच्या डोक्यात घुसलीच नाही काय?
नाही नाही, आमदारकी कशी काय घुसली जातात सांगा. 5 वर्षाचं पद आहे, जनतेनं दिलेलं पद आहे. आता जनतेच्या आमच्या मतदारसंघातले एक पेशंट इथं काळमेघ हॉस्पिटलमध्ये भरती आहे, त्याला भेटायला आलो. मग माझा जुना चौक होय.
हे का हो तुम्ही मग हे आमदार व्हायच्या अगोदर इथंच बसत जा काय?
आम्ही इथंच बसायचो.
पण का असं तुम्हाला वाटत नाही का की राजू आमदार माणूस झाल्यानंतर जसं सर्वसामान्यासारखंच वागून आहे?
आमचे प्रवीण भाऊ म्हणजे एकदम साधे सिंपल माणूस, शेतकरी माणूस, आणि त्यांचं जे वैयक्तिक आहे ते एकदम साधं सिंपल अस्तित्व आहे.
म्हणजे आमदार पण ते कसं आमदार झाल्यानंतर तो आमदार डोक्यात घुसते ना बाबा, आणि हे घुसू देत नाही.
आमदारकी डोक्यात घुसली तर मग जनता आपल्याला काय म्हणणार?
तुमचं नाव काय?
आम्ही रवींद्र पतिंगे.
अरे बापरे, तुम्ही जरा शेतकरी दिसता, काय धुपट्टा बांधलं तुम्ही आणि काय ताल तो, काय नाव आहे तुमचं?
मी भूषण फरतडे.
बरं का हे तुम्ही सोबत सोबत बसून राहिले म्हटलं, जसे पहिले आमदार होते तसं काही वाटत नाही की आमदार आहेत म्हणून. तुम्ही राजू मग डोक्याला बांधलं बापा, आणि काय ताल तुमचा, चिकने चोकने दिसून राहिले तुम्ही.
मान्य प्रवीण भाऊ, मान्य आमदार प्रवीणभाऊ तायडे आमदार होण्याच्या अगोदरही याच चौकात बसून त्यांनी राजकीय प्रवास सुरू केला आणि सोबत एकटेच नव्हे तर सोबत सर्व युवकांना घेऊन त्यांनी राजकीय प्रवास सुरू केला आणि सर्वांना म्हणजे या चौकातून माननीय संजय बंड तेही इथे बसत होते. त्यानंतर माननीय प्रवीणभाऊ तायडे ते इथे बसून सर्व युवकांना मार्गदर्शन करीत इथे सायन्स कोर मैदानाचं जे मंडळ आहे श्री रुक्मिणी गणेशोत्सव मंडळ, त्यालाही त्यांनीच हातभार लावून मार्गदर्शन करून त्या मंडळाला मोठं केलं. आणि ते आजही आमदार असल्यावरही ते चौकातून इथनं जात होते, एका पेशंटच्या भेटीला आले होते, पण त्या भेटीला जाताना आम्ही सर्व दिसलो आणि आमदार असूनही तो माणूस इथे थांबला आणि आमच्यासोबत जुन्या आठवणी बोलायसाठी या चौकात येऊन त्या भिंतीवर पहिले बस त्या भिंतीवर आज इथे येऊन बसून त्यांनी उजाळा दिला.
तुम्हाला असा अभिमान वाटत नाही का की तेव्हा मी आमदार माणूस झाल्यावर राजो निरा म्हणजे सर्वसामान्यासारखा वागते, म्हणजे तुम्हाला अभिमान वाटत नाही का की आपला ज्या माणसासोबत बसत होतो तो माणूस जसा तसाच राहिला म्हणून?
नक्कीच आम्हाला हेवा आहे या गोष्टीचा की आमच्यासोबत
तुम्ही आमदार बनू शकले नाही, हा हेवा आहे का ते आमदार बनले म्हणून त्याचा हेवा येऊन आला?
आम्हाला अभिमान आहे या गोष्टीचा की सोबत बसणारा व्यक्ती आणि नेहमी आम्हाला मार्गदर्शन करणारा व्यक्ती आज आमदार असूनही या चौकात जाताना सर्व युवकांना पाहून इथे थांबून जुन्या गोष्टींना उजाळा दिला, याबद्दल आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो.
तुमच्या मतदारसंघात म्हटलं प्रवीण भाऊ नौटंकी फार आहे, कोण कोण कसे कसे नौटंक्या करते. तुम्ही मग हे नौटंकी तर करत नसा येईल लुभावण्यासाठी?
नाही, नौटंकी करायचा प्रश्नच येत नाही. मी दैनंदिनी
समोर आहे ना बाबा, याच्यात दिसत नाही ना युट्यूब मध्ये, जरा उजेडात आहे ना.
दैनंदिनी सोडून मी नौटंकी वेगळं काही नौटंकी करत असन तर विषय वेगळा आहे. मी जसा पहिले होतो तसाच राहून आलो, याला नौटंकी थोडी म्हणू शकतो.
नाही, मी त्याला विचारलं का ते लहान लेकराला विचारलं का नाही, ते लहान लेकरू सांगे बाबा आमचे प्रवीण काका म्हणजे किती आतुर त्या,
हे बाजूची बिल्डिंग आहे, इथे राहत होते, त्या बिल्डिंग मध्ये राहत होते.
म्हणजे ते विसरले का अतुल भाऊ? यांचा प्रवास म्हटलं याच चौकातून तर जरा संजय बा.
इथूनच सुरू झाला आणि गेल्या जवळपास 20 वर्ष झाले इथूनच सुरू झालं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून प्रवीण भाऊनं इथून राजकीय जीवनाची सुरुवात केली आणि हे सर्व भूषण फडतोडे असतील, गणगणे असतील, हे सर्व हे मंडळी हे आम्ही परिवारातले लोक आहोत. प्रवीण भाऊ तायडे इथं कार्यकर्त्यांच्या मदत नाही आहे. प्रवीण भाऊ तायडे हे परिवारात आहेत आणि त्या परिवारात इथं आज उपस्थित.
का हो दादा, तुम्ही जरा जाडे जुळे भर भक्कम दिसून राहिले बाबा, या इकडे जरा उजेडात. बरं मी का म्हणतो, आज तुम्हाला प्रवीण भाऊ तायडे हे जर आमदार झाल्यानंतरही तुमच्या चौकात येऊन ते थांबून राहिले, निरा सर्वसामान्य म्हणजे पंचायत समितीचा सदस्य का नाही, पहिल्यांदा काँग्रेसचा पंचायत समितीचा सदस्य तोही लय माजलेला राज्य आहे, त्याच्या घराजवळ म्हटलं <clears throat> लिहिलं जा कुत्र्यापासून सावधान, पण राज्यात सर्वसामान्य लोक बसले, लहान लेकरं त्याला ओळखतात. तर मला एक सांगा तुम्ही, इथं प्रवीण भाऊ तायडे तो तुमच्या चौकात उभे राहिले, तुम्हाला कसं वाटते?
आम्हाला तर एकदम आनंद आहे आणि आम्ही दररोज नेहमीच इथं जेवण झाल्यानंतर इथं डेली रात्री 9 वाजता बसत जाऊ आम्ही. विशेषतः आमच्या इथं कोणीच व्यसनी नव्हतं, इथं सगळे निर्व्यसनी होते, त्याच्यामुळं
म्हणजे लोक बाकीचे तुमचे जे समजा व्यसनी मित्र ते बाहेरमध्ये राहतात आणि तुम्ही या चौकात बसत जा.
हा, आम्ही इथं बसत जा आणि जे व्यसनी होते ते आमच्याजवळ उभे नाही राहत होते प्रवीण भाऊच्या धाकानं. त्याच्यामुळं आम्ही कसं डेलीवाला कार्यक्रम होता, जेवण झालं 1-1.5-2 घंटे आम्ही 10-11 वाजेपर्यंत डेली इथं बसत जाऊ आम्ही.
प्रवीण भाऊ जिथं आहेत म्हटलं ते हेच चाळ आहे.
हा, हेच चाळ आहे ते.
कोणती हेच चाळ आहे नाही?
हा, इथूनच सुरुवात झाली होती त्याच्या राजकारणात, संजय भाऊ बंडसोबत.
हा हा.
आणि रोज इथे येऊन बसत होते.
तुझे नाव काय?
श्रीकांत एकनाथ शिंदे.
बरं, प्रवीण भोले म्हटलं श्रीकांत एकनाथ शिंदे.
हो.
तू काय मुख्यमंत्र्याचं पोराचं नाव म्हटलं श्रीकांत एकनाथ शिंदे आहे ना?
हो.
माझं राजकारणातलं उगमस्थान आहे, राजकीय गुरु आहे माझे माननीय मनोज उर्फ छोटूभाऊ भोजने यांनी मला राजकारण कसं करायचं हे शिकवलं आणि या चौकातूनच, हे त्यांचं घर आहे आणि हे त्यांचं घर आहे आणि राजकारणातले बारकावे, राजकारणातले फार प्रगल्भ असलेला माणूस आहे आणि राजकीय गणित फार चांगल्या पद्धतीनं मांडतात.
नाही हो, त्यांचीच मेहनत आहे.
इथं अनेक राजकीय नेते येऊन जातात, येऊन गेलेले आहेत.
म्हणजे असं म्हणण्यास काही हरकत नाही.
वैयक्तिक आता ज्यांना मी पाडलं ते सुद्धा आमदार, माजी आमदार इथं यायचे कधी काळी आणि स्वर्गीय संजूभाऊ पांडे इथं बसायचे समजा. आणि ते सगळ्या या पूर्ण मंडळीचा पूर्ण हा चौक होता आणि इथूनच बऱ्याच लोक घडलेले आहेत आणि पुढे घडतील. हे फॅक्टरी असं म्हटलं तर काही वावगं ठरत नाही.
म्हणजे असं म्हणण्यास काही हरकत नाही.
प्रवीण पाटलाची मेहनत खूप खूप स्ट्रगलर आहे.
सचिन तेंडुलकर क्रिकेटमध्ये भारतरत्न झाले, पण त्यांचे जे गुरु होते आचरेकर, त्यांना ओळखलं कोणामुळे?
रमाकांत आचरेकर, आचरेकर, आचरेकर सर,
सचिन तेंडुलकर हे चांगले प्लेअर, विनोद कांबळी, सचिन तेंडुलकर, मोरे हे हां.
त्याच्यामुळे आचरेकर माहिती, आचरेकर माहिती झाले महाराष्ट्र भारताला.
हेच आमचे आचरेकर.
मग तुम्ही म्हणजे प्रवीण भाऊ जर आमदार,
नाही नाही नाही, आचरेकर
यांना तुम्ही आचरेकर नाही, आमचे आसरेकर आहे आणि आम्हाला आसरा दिला इथं त्यांनी.
हां, म्हणजे प्रवीण भाऊ आमदार जर झाले नसते तर तुम्हाला कोण ओळखलं नसतं. सचिन
नाही, प्रश्नच नाही,
नाही नाही नाही
तेंडुलकर जर हा
प्रश्नच नाही.
नाही नाही,
सचिन तेंडुलकर जर हा मोठा क्रिकेटपटू झाला असता त्याला कोण ओळखलं नसतं.
हा, कोणी नसतं, पण त्याच्यामुळे रमाकांत आचरेकर बाहेर
पण
आता हे विधानसभा झाल्यावर महानगरपालिका त्याच्या हातात.
आले.
म्हणजे प्रवीण भाऊ आमदार झाल्याबरोबर एक आश्रयकर निर्माण झाले.
पण प्रवीण भाऊची चिकाटी, त्यांचं श्रम, त्यांची मेहनत ही खूप त्यांच्या कामी आली. प्रत्येक गोष्टी आणि निर्व्यसनीपणा तर सगळ्या यालाच माहित आहे.
निर्व्यसनीपणा.
हो, आम्ही निर्व्यसनी झालो आता.
भाऊ कोरोनाच्या काळात म्हटलं पहिल्यांदा उद्धव ठाकरेंना दारूच चालू केली. ते दारूशिवाय म्हटलं इन्कम टॅक्स भारताला येत नाही. तुमच्यासारखा जर सर्व भारतच निर्व्यसनी झाला तर म्हटलं इन्कम टॅक्स कुठून येईल?
नाही, महसूलचा प्रश्न येईल ना.
हा महसूलचा प्रश्न येईल.
अरे प्रवीण
म्हणून जे पेतात त्याला पिऊ द्या.
नाही नाही, पिल्लच पाहिजे, काही असं नाही आहे.
हा.
पडलं काय?
माझे प्रवीण काका निवडून आले.
पडलो कोण?
बच्चू काका.
बच्चू काका पडले.
म्हणजे लहान मुलामध्ये सुद्धा एक प्रवीण भाऊ तायडे यांची क्रेज आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. गन्ना का फन्ना YouTube Channel Daryapur, प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे.